नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष पुन्हा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे या ठिकाणी पहा, जे असे नवीन विद्यार्थी आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांना अडचण येते, मराठी व्याकरण लक्षात राहत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा एक आपला या व्हिडिओ आहे. तर पहा, तर आजच्या विषय आजचा विषय आहे की जे शब्दांच्या जाती आहेत, काय शब्दांच्या जाती, शब्दांच्या जाती किती आहेत? आठ. ओके, त्या शब्दांच्या जाती ज्या आहेत त्या शब्दांच्या आठ जातीपैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही, तर लक्षात राहत नाही, तर कशा पद्धतीने असतात ते सव्यय आणि अव्यय. ओके, विकारी अविकारी, इथं विकारी आणि इथं अविकारी. ओके, समजलं, विकारी आणि अविकारी. आता लक्षात ठेवायचं की एक थोडंसं असं लक्षात ठेवण्यासाठी आपलं जसं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये मोठं संगीत घराणं आहे, त्या घराण्याचं नाव आहे शब्दांच्या जाती. आणि लक्षामध्ये एक मोठं संगीत घराणं आहे, त्या घराण्यामध्ये काय शब्दांच्या जाती आहेत आणि त्या शब्दांच्या जाती म्हणजे आठ या ठिकाणी काय आहेत, व्यक्ती आहेत. काय आहेत, आठ व्यक्ती आहेत. आता भानगड अशी झाली की आठ व्यक्ती आहेत एका घरामध्ये कशा पद्धतीने राहू शकतात. ओके, प्रश्न असा पडला की आठ व्यक्तींचं एका घराण्यामध्ये राहणं किंवा एका शब्दा जातीमध्ये बसणं हे कुठेतरी पटना गेलं होतं, परंतु त्यांचा जो व्यवहार आहे एकमेकावर डिपेंड आहे. बरोबर आहे, मी काय सांगत आहो, एका घरामध्ये आठ व्यक्ती आहेत तर त्या घराण्याचं नाव असं आहे की शब्दांच्या जाती. ओके, शब्दांच्या जाती त्या घराण्याचं नाव आहे आणि त्याच्यामध्ये आठ व्यक्ती आहेत. तर आठ व्यक्तीचं पटत नसल्या कारणाने आठ व्यक्तींना त्यांचे त्यांचे रूम म्हणा, त्यांचं कार्य म्हणा, त्यांचं काम म्हणा, व्याकरणामध्ये व्याकरणकारांनी वाटून दिलेलं आहे. एकाच घराण्यामध्ये राहत आहेत पण कार्य वेगळं आहे, परंतु एकमेकावर डिपेंड आहेत, एकमेका वाचून राहू शकत नाही, तर एकमेकाचं सहकार्याशिवाय समोर जाऊ शकत नाही. तर त्या घराण्याचं नाव आहे शब्दांच्या जाती. लक्षामध्ये आलं? नवीन विद्यार्थ्यासाठी कसं लक्षात ठेवावं हे तुम्हाला थोडंसं शॉर्ट मॅथडने मी सांगत आहो किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहो. जे न्यू विद्यार्थी आहेत त्यांना शब्दांच्या आठ जाती समजत नाही, तर त्यांना सवय कसे असतात तर अव्यय कसे असतात. तर काय झालं मित्रांनो, या ठिकाणी दोन गट पाडायचे. ओके, आता दोन गट कोणते पाडायचे, सवय आणि अव्यय. आठ जाती आहेत, इकडे चार ठेवायचे. ओके, आणि इकडे चार जण राहतात.
आता हे इकडे चार आणि तिकडे चार व्हायले किती? आठ. यांची विभागणी केली, त्यांना डिवाइड केले, त्यांची काय केली? विभागणी केली. आणि तशी एकाला नाव दिलं, त्याचं नाव होतं नाम. ओके, एकाला नाव दिलं, त्याचं नाव होतं नाम, त्याचा एक नंबर द्या नाम. ओके, मग दुसऱ्या घराण्यामध्ये एक होता या ठिकाणी, तो म्हणजे क्रियाविशेषण. ओके, क्रियाविशेषण याच्यात दोन नंबरचा या घराण्यामध्ये एल टाकून दिलं, ह्या अव्ययमध्ये किंवा अविकारीमध्ये दोघांची विभागणी केली, त्यांना वेगळं पाडलं. ओके, नंतरचं बघू या सवयमध्ये त्यांना एक दिलं दोन नंबरचं नाव दिलं सर्वनाम. ओके, नंतर या ठिकाणी तीन नंबर आणि चार नंबर. ओके, असे या ठिकाणी भाग पाडले. सॉरी, दोन नंबर आपला एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, इथं चार. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी आता इथं नाम सर्व नामा इथे काय सर्वनाम आला, तर इकडल्या घराण्यामध्ये गेला एक शब्दयोगी. इकडल्या घराण्यामध्ये काय गेला? शब्दयोगी, शब्दयोगी अव्यय. ओके, तर त्याचबरोबर बघा या ठिकाणी मग इकडल्या सर्वनाम याच्यामध्ये सर्वनामानंतर कोण आला याच्यामध्ये? याच्यामध्ये आला विशेषण, विशेषण. आणि इकडे गेला बघा उभयान्वयी, उभयान्वयी अव्यय करून उभयान्वयी. ओके, समजलाय. आणि त्याचबरोबर या इकडल्या घराण्यामध्ये आला मित्र हो या ठिकाणी क्रियापद, अतिशय महत्वाचं, यांना इकडे डिवाइड केलं बघा, क्रियापद इकडे आला आणि इकडे गेला या ठिकाणी केवल प्रयोगी, केवल प्रयोगी अव्यय. ओके, अशा पद्धतीने काय केलंय तशी विभागणी केली आहे. तर विभागणी तुम्हाला समजली, बरोबर आहे? विभागणी तुम्हाला समजली. एक मोठं संगीत घराणं आहे बाबा, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आठ काय आहेत? नामाचे व्यक्ती आहेत. नामा एक आठ असे नाम आहेत, ते एक आठ मोठं संगीत घराणं आहे आठ व्यक्तींचं, त्यांचे त्यांचे नाव वेगवेगळे आहेत, बरोबर आहे. आता असं लक्षात ठेवायचं की एक नाम नावाचा एक व्यक्ती आहे. काय नाम नावाचा व्यक्ती आहे, कोणा घराण्यामध्ये आहे? शब्दांच्या जाती या घर मोठं संगीत कुटुंब आहे, मोठं संगीत परिवार आहे. आता तो परंतु दोघांमध्ये काय केलं, दोघांमध्ये विभागणी पाडली. कोण पाडली? व्याकरणकारने विभागणी पाडली दोघांमध्ये, की बा इकडे सवय ठेवा, तिकडे अव्यय ठेवा. जर याच्यामध्ये मिसळ आहे तर काय याचे विचार बदलतात, काय होतील विचार बदलतील, तर याचे कार्य करण्याची वेगवेगळी पद्धत आहे, परंतु त्या ठिकाणी एकमेकावर अवलंबून आहे, तर परंतु कार्य करण्याची पद्धत वेगळी आहे.
आलं लक्षामध्ये? तर कशानुसार कार्य करण्याची पद्धत वेगळी आहे ह्या माणसाची. ह्या जे डिवाइड केले आपण दोघे विभागणी केली, हे चार चार ज्या व्यक्ती तुम्हाला दिसत आहेत नावाच्या वेगवेगळ्या, त्याची त्यांच्या लिंगानुसार, त्याच्या वचनानुसार, त्यांच्या पुरुषानुसार, त्यांचं लिंग, त्यांचं वचन, त्यांचं पुरुषानुसार कार्य करण्याची पद्धत ही वेगळी आहे. बरोबर आहे. एक नाम नावाचं व्यक्ती आहे याच्यामध्ये कुटुंबामध्ये आहे, त्यांची ख्याती पाहता या ठिकाणी हे सव्वय आहे आणि विकारी म्हणजे सव्वय आणि विकारी म्हणजे या ठिकाणी काय होते, या ठिकाणी मित्र हो हे जे चार तुम्हाला जाती दिसत आहेत, तर हे चार दिसत नाही, ह्या लिंगानुसार, कशानुसार, लिंगानुसार, लिंगानुसार, वचनानुसार आणि या ठिकाणी पुरुषानुसार. ओके, पुरुषानुसार हे कशा आहेत, बदलणारे आहेत. सव्वय म्हणजे काय, बदलणारी, विकारी म्हणजे बदलणारी. कशामध्ये बदल होतो, तर क्रियापदामध्ये बदल होतो. याच्यामध्ये महत्वाचा कुटुंब आहे क्रियापद घेतला याने. कोणी घेतला, इकडल्या चौघामध्ये महत्वाचा कुटुंब घेतला, कुटुंब प्रमुख म्हणजे ते क्रियापद घेतला. क्रियापद कशाला म्हणावं पुढे मी सांगतो. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जास्तीत जास्त पद्धतीने व्हिडिओ शेअर करा, पोहोचती करा. सवय म्हणजे काय, सवय म्हणजे या ठिकाणी लिंग वचन विभक्तीनुसार बदलते का, बदलत नाहीत. ओके मित्र हो, या ठिकाणी लिंग असेल, या ठिकाणी काय लिंग, वचन आणि पुरुष. ओके, या लिंग वचन पुरुषानुसार याच्यामध्ये बदल होतो का, बदल होत नाही. लक्षामध्ये बदल होत नाही, लक्षात राहण्यासाठी मी या ठिकाणी लिहित आहे. ओके, बदल होत नाही. जर बदल कशामध्ये होतो याच्यामध्ये, म्हणून याला विभागणी केली. या ठिकाणी काय केले, इकडले चार बाजूला ठेवले, तिकडले चार व्याकरणकारने बाजूला ठेवले. याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय आणला असता सर्वनामामध्ये, सर्वनाम तिकडे नेला असता तर याची भानगड झाली असती ना, समजलं का? म्हणून काय केले, चार भागामध्ये विभागणी केली. किती व्यक्ती आहेत, आठ व्यक्ती आहेत. चार चार भागामध्ये काय केली, विभागणी केली. एकाचं नाव आहे नाम. नाम हे नाम कशाला म्हणाव, विशिष्ट व्यक्तीला दिलं नाव. ते कसं असेल, सजीव किंवा निर्जीव, या पृथ्वीतलावर या विश्वावर सजीव किंवा निर्जीव वस्तूंना विशिष्ट पद्धतीने दिलं नाव. विशिष्ट पद्धतीनं म्हणजे काय, आता आपण हे पेन आहे, ओके, या पेनला जर मी दगड म्हणला चालते का, जमत नाही ना, कारण हे विशिष्ट पेन आहे, विशिष्ट पद्धतीनं नाव आहे. लक्षामध्ये, म्हणजे याला नाम असे म्हणतात. नामाचे किती प्रकार, नामाचे तीन प्रकार. व्याकरणामध्ये लक्षात ठेवायचं. कधी तुम्हाला प्रश्न पडला, तुम्ही शालेय विद्यार्थी असाल, स्पर्धे परीक्षेमध्ये असाल किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, बरोबर आहे, तर त्यांना मित्र हो अतिशय महत्त्व. नामाचे किती प्रकार, तीन प्रकार. आता नामाचे मी तीन प्रकार सांगितले, पण कोणते सांगितले का नाही. एक आहे सामान्य नाम, दुसरं आहे विशेष नाम, तिसरं आहे भाववाचक नाम. आता पुढे पुन्हा अजून प्रॉब्लेम आहे. सामान्य नाम कशाला म्हणावं, विशेष नाम कशाला नाव म्हणावं, भाववाचक नाम कशाला म्हणावं.
सामान्य नाम हे जातीवाचक असते, विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. आणि भाववाचक नाम कशाला म्हणावं, तर त्याच्यामध्ये यत्व, पणा, पण, ताई किंवा आईगिरी हे प्रत्यय ज्यावेळेस लागत असतात त्याला भाववाचक नाम म्हणावं. आता पुढे अजून त्या जाऊता सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात. एकाचं नाव आहे पदार्थवाचक नाम आणि दुसऱ्याचं नाव आहे समूहवाचक नाम. पदार्थवाचक नाम कशाला म्हणावं, ज्या ठिकाणी पदार्थाचा उल्लेख केला तो खाणे खाण्यापासून तर पेट्रोल असेल, डिझेल असेल, ऑइल असेल, साखर असेल, दूध असेल, दही असेल, मिलीमीटर मापण्यामध्ये खाण्यामध्ये जे पदार्थवाचक नाम येत असतात ते, ते पदार्थाचे असतात. ते समूहवाचक म्हणजे काय, दोनपेक्षा व्यक्ती वस्तू जे असतील एकत्र ज्यावेळेस येत असतील त्याला समूहवाचक नाम म्हणतात. वर्ग असेल, वर्गामध्ये बरेच काही मुलगा असतात, सैन्य असेल, सैन्यामध्ये बरेच काही असतात, कळप असेल, म्हणजे दोनपेक्षा जास्त ज्यावेळेस एकत्र येत असतात ते सजीव किंवा निर्जीव वस्तू त्याला समूहवाचक नाम असे म्हणतात. ते आता तुम्हाला थोडंसं ताप आला असेल डोसक्याला की बा सांगितले होते इथं नामाचे चार चार प्रकार, नामाचे म्हणजे सवय किंवा अवयव चार चार, पण मध्यस्थी कुठं फोड फुटला आणि लक्षामध्ये मध्यस्थी कुठं फोड फुटला. तर मित्र हो याचं काम या ठिकाणी सांगले की अशा पद्धतीने प्रकार आहे. थोडं शॉर्टकट शॉर्टकट सांगत आहे मित्र हो. तुम्हाला याच्यापेक्षा अजून डीपमध्ये पाहायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शन नसेल किंवा तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. प्लेलिस्टमध्ये मराठी व्याकरण म्हणून एक या ठिकाणी काय आहे टाईप केला आहे, तर तुम्ही क्लिक करू शकता आणि बाकी संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. आता नंतर दुसरं स्टेप आहे सर्वनाम. मी नामाची व्याख्या सांगितली, सांगितलं असतं मागे थोडंसं पाहून घ्या. नामाची व्याख्या सांगितली आहे. आता नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला म्हणतात सर्वनाम. कशाऐवजी? नामाऐवजी वापरल्या जाणारा म्हणतात सर्वनाम. म्हणजे नामाच्या ऐवजी म्हणजे काय, आता नाम आहे तशी बाबा. आता उदाहरणामध्ये मी काय केलं की एक महेश नावाचा व्यक्ती घेतला. कोण? महेश नावाचा व्यक्ती घेतला. आता तो महेश सकाळी उठतो, महेश सकाळी दात घासतो, महेश सकाळी चहा पितो, महेश सकाळी ऑफिसला जातो, महेश सकाळी वापस येतो, महेश सकाळी जेवण करतो, महेश सकाळी झोपी जातो, महेश सकाळी उठतो. तुम्हाला वारंवार येणारं नाव काय? नाम आहे त्याचं. म्हणजे त्या नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. आणि लक्षामध्ये, त्या नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. म्हणजे एकाच त्या नामाचा पुन्हा पुन्हा उल्लेख केल्यावर थोडंसं कंटाळवाणं वाटते ना, म्हणून त्या कंटाळवाणाला दूर करण्यासाठी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. म्हणजे नामाऐवजी. आता कोणतं घराणं चालू आपलं? सवयाचे आपण बघत आहोत. सवयाचे याच्यामध्ये नाम बघितले, नामाचे नंतर सर्वनाम पाहतो, बरोबर आहे.
काय बघत आहोत? सर्वनाम. जे नामाचे मी प्रकार सांगितले, दिसत आहे ना इथं? नामाचे तुम्हाला प्रकार सांगितले, तर सर्वनामाचे तुम्हाला सांगणार आहोत. सर्वनामाचे प्रकार त्या ठिकाणी पडत असतात. तर सर्वनामाचे एकूण सहा प्रकार पडतात. या पुरुषवाचक सर्वनाम आहे, याच्यामध्ये दर्शक सर्वनाम आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे, संबंधी आहे, आत्मवाचक आहे, अनिश्चित अनिश्चित सर्वनाम किंवा या ठिकाणी सामान्य सर्वनाम आहे. सर्वनामाचे सहा प्रकार पडत असतात ते. आता हे तुम्हाला याचे जास्त पाहायचे असेल तर आपल्या मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्लेलिस्टमध्ये मराठी व्याकरण आहे त्या ठिकाणी पाहू शकता. ओके, आता नंतरचं आहे विशेषण. आता आपण नाम बघितले, सर्वनाम बघितले, आता आलं विशेषणामध्ये, बरोबर आहे. आता विशेषण म्हणजे काय? विशेषण याला म्हणतात की विशेष जातीचा किंवा विशेष व्यक्तीचा उल्लेख त्या ठिकाणी होत असतो. तो विशेष काम करण्याचं ज्या ठिकाणी नाम, नामाला डिपेंड ठेवायचं बरं. पहिलं आहे नाम, याच्यामध्ये नाम महत्वाचं आहे. नाम विशेष नामाचा ज्या ठिकाणी उल्लेख केला जातो त्याला विशेषण असे म्हणतात ते. लक्ष, विशेषणाचे पुन्हा दोन प्रकार पडतात ते. एक आहे गुण विशेषण, दुसरं आहे संख्या विशेषण. गुण विशेषणाचे प्रकार पडतात, संख्या विशेषणाचे उपप्रकार पडतात. आता हे विशेषण आहे. आता विशेषणाचे या ठिकाणी गणनावाचक, कर्मवाचक, आवृत्तीवाचक, पदार्थवाचक, अनिश्चितवाचक या ठिकाणी आहे, साकल्यवाचक, पूर्णांकवाचक या ठिकाणी अपूर्णांकवाचक आहे. म्हणजे याचे गुणविशेषणाचे दोन प्रकार पडतात, संख्यावाचक आणि गुणविशेषण. लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये क्रियापद. आता आला महत्वाचा बॉस, बिग बॉस. आता हे जिंकला बाबा, सवय किंवा विकारी जिंकला. क्रियापद कशाला म्हणाव? क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणावं. अजून भानगड नवीन विद्यार्थ्यासाठी, नवीन विद्यार्थ्यांसाठी अजून पुन्हा प्रश्न पडला की याने सांगितलं बाबा क्रियापद म्हणजे क्रियावाचक, बरोबर. आपण क्रियावाचक म्हणजे काय आता फोडून सांगतो. एखादी वाक्य आहे, एखादी वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद. काय सांगितलं? एखादी वाक्य आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करून देणारा शब्द म्हणजे क्रियापद, त्यालाच क्रियावाचक शब्द असे म्हणतात, बरोबर आहे. आणि एखाद्या वाक्यामध्ये नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, पण क्रियापद जर नसेल तर ते वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही. उदाहरणामध्ये छोटं सांगतो मी, ओके. हां, थोडं राम आंबा खातो. आपण लहानपणापासून आपण टेन्समध्ये शिकलेला आहे किंवा मराठी व्याकरणाच्या काळामध्ये शिकलेला आहे. राम आंबा खातो, राम हा कर्ता आहे, आंबा हा क्रिया कर्म आहे, खातो ही क्रियापद आहे. आता राम एका बाजूला ठेवला, आंबा एका बाजूला ठेवला, राम आणि आंबा नंतर जर खातो म्हणजे राम आंबा खातो, या रामापासून काहीतरी कर्म एखाद्या वस्तूवर किंवा कशावर होत आहे का? होत आहे, आंब्यावर होत आहे, क्रिया होत आहे.
आणि क्रिया होत आहे कर्त्यापासून कर्मावर, कर्मापासून या ठिकाणी क्रियापद सांगते की बा राम आंबा खात आहे किंवा राम आंबा खातो, हे सांगण्याचं काम कोणाचं आहे तर क्रियापदाचं आहे. याचाच अर्थ अजून पुढे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे कोण आहे हो? क्रियापद आहे. आता समजलं असेल ना इथपर्यंत आलं लक्षामध्ये. आता नंतरचं क्रियापद आलंय. आता याच्यामध्ये सव्यय विकारी संपले. सव्यय विकारी हे कशाला म्हणतात सांगितलंय, लिंग वचन पुरुषानुसार बदलतात. समजलं? एक उदाहरण सांगतो. आता बदलतात सांगितलं बाबा, पुढचं काय सांगितलं ना. आता राम आंबा खातो, बरोबर आहे. खातो ही क्रियापदाला राम हा करताय, आंबा हा राम हा कर आंबा खातात. मी कशामध्ये बदल केला? तो राम आहे त्याच्यामध्ये ते केलं मी, म्हणजे तो किंवा त्यांनी ते आंबा खातात. कशामध्ये बदल झाला? क्रियापदामध्ये बदल झाला. खातोचं काय झाले? खातात या ठिकाणी तयार झाले. म्हणजे काय बदल असता त्यांचे ते एक वचनामध्ये होतं, अनेक वचन, वचन बदललं, पुरुष बदललं किंवा लिंग बदललंय. या ठिकाणी रामने सीता घ्या, बाकीच्या बदल होतो. बदल नाही झाला तर त्या ठिकाणी मित्र हो ते कशाचा आहे? सवयच नाही, तो त्या घराण्यामधला आहे. म्हणजे तो घराणं म्हणजे काय? तिकडल्या पार्टीचा आहे. इकडले पार्टीचे चार, तिकडले पार्टीचे चार, एकूण आठ. आठाचा काय होत आहे? तशी खेळ होत आहे. कसा खेळ? पहा या ठिकाणी लिंग वचन पुरुषानुसार होत आहे, बदलणार न बदलणारे. समजले? इकडे तुम्हाला चार समजले असतील. हे चार कशानुसार येतं? लिंग वचन पुरुषानुसार येतं. समजलं का? आता याच्यामध्ये क्रियाविशेषण, आता याचं बघू ना, याची याची टीम काय म्हणते बघू. याची टीम काय सांगते? क्रियाविशेषण म्हणते. तर क्रियाविशेषण कशाला म्हणावं? आपण क्रियापद बघितले, बरोबर आहे. आता क्रियाविशेषण, क्रियाविशेषण एक पाऊल पुढे आहे. कोणापुरत्या? कोणापुरता? क्रियापदाच्या पुढे. ओके. आता क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. आलं लक्षामध्ये? कशाबद्दल? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. आता क्रियापद आला आणि विशेषण आला, कशामधला आला बाबा? याच्यामधला. बघा इथे क्रियापद आणि विशेषण तीन आणि चार नंबर, क्रियापद प्लस विशेषण म्हणजे क्रियापदही घेतला आणि विशेषणही घेतला. कोण? याने घेतला आहे. किती नंबरी आहे तो. आणि लक्षामध्ये? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. आई देवाला जाऊन येते, काय करते सांगतो ना, उदाहरण सांगणं महत्वाचं आहे. आई दररोज देवाला जाऊन येते, होते लक्षामध्ये?
आई दररोज देवाला जाऊन येते, हा जो शब्द आहे जाऊन आणि जाण्याचा आणि येण्याचा इथं काम करत आहे. क्रियापदाबद्दल काय सांगतो, विशेष माहिती सांगत आहे. कोणा क्रियापदाबद्दल विशेष माहिती जाण्याचा आणि येण्याचा योग हे येते करत आहे. कोण करत आहे? येते करत आहे. म्हणजे जाऊन नुसतं या ठिकाणी वाक्य पूर्ण होत आहे का वा? म्हणजे किंवा जाऊन आई दररोज देवाला जाऊन या शब्दाने क्रियावाचक शब्द किंवा वाक्य पूर्ण होत आहे का? नाही, तर येते. म्हणजे इथं जाण्याचा आणि प्लस येण्याचा या ठिकाणी ज्यावेळेस वियोग संयोग होत असतो त्या ठिकाणी काही क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगण्यास शब्द येते करत आहे. म्हणजे आज म्हणतात ते क्रियाविशेषण अव्यय. ओके, अर्थावरून आणि स्वरूपावरून या ठिकाणी पडत असतात ते. आता अर्थावरून काही प्रकार पडतात, कालवाचक अर्थावरून पडतात, याचे बरेच प्रकार आहेत. कालवाचक आहेत, कालवाचकांचे आहेत, स्थळवाचकांचे, रीतिवाचकांचे, काळवाचक, स्थळवाचक आणि रीतिवाचकांचे तीन प्रकार आहेत. आदिविशेषण येते, विधी विशेषण येते, याच्यामध्ये परिणाम विशेषण येते, साधित विशेषण, अव्यय साधित, संख्या विशेषण, बरेच काय आहेत मित्र हो. तुम्हाला बरेच काय पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि स्पेशल आपण व्हिडिओ बनवता आणि याच्या अगोदरचा क्रियाविशेषणाबद्दलचा व्हिडिओ आहे ते तुम्ही पाहू शकता. लक्षामध्ये आता नवीन विद्यार्थ्यांना समजणं महत्त्वाचं आहे की बाय आपलं चाललंय इकडलं भानगड, आता इकडे टीम चालू आहे, एवढं लक्षात ठेवायचं क्रियाविशेषण कशाला म्हणावं. ओके, क्रियाविशेषणापासून सुरुवात होते, सव्यय किंवा विकारी किंवा अविकारी, अविकारी न बदलणारे येथून सुरुवात होते. नंतरच आहे याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय. आता इकडे कोण गेली बाबा, एक बहीण गेली. आणि लक्षामध्ये शब्दयोगी अव्यय लक्षात ठेवायचं, बहीण इकडं आहे बाबा. आणि लक्षामध्ये एक लेडीज आहे इकडं, लक्षात ठेवायला का हरकत आहे. <laughs> आणि लक्षामध्ये इकडे एक आहे शब्दयोगी अव्यय, शब्दामध्येच आहे तर शब्द, किंवा लक्षात ठेवायचं शब्द आहे म्हणजे शब्दच आहे, म्हणजे काहीतरी शब्द येत असतात. ते योगी आहे, शब्दयोगी अव्यय आहे. अव्यय म्हणजे कसे काय, न बदलणार, पण काहीतरी शब्द असाच आहे की न बदलणार आहे, या पार्टीमध्ये आहे तो. आणि लक्षात लक्षात ठेवा शॉर्ट पद्धतीनं. आता व्याख्या सांगण्यापुरती शब्द आयो नेहमी नेहमी काय असते याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय नाम आणि सर्वनाम. लक्षामध्ये नाम आणि सर्वनाम शब्द आहे याच्यामध्ये, नाम आणि सर्वनाम, नामा येत्या पहिल्यांदा दोन नाम आणि सर्वनाम यांना यांना काय होते, जोडून येते. ओके, काय होते, नाम आणि सर्वनाम यांना जोडून काय येते, शब्दयोगी अव्यय येते. नाम नसल किंवा सर्वनाम नसल तर शब्दयोगी अव्यय येत नाही. कालवाचक, स्थळवाचक, करणवाचक, कैवल्यवाचक, साकल्यवाचक असे काही शब्द आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे सोळा असे त्याचे उपप्रकार आहेत. त्याचे शब्दयोगी अव्ययाचे सोळा उपप्रकार आहेत. ते उपप्रकार इथं सांगत नाही, कारण नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे, फक्त लक्षात ठेवण्यासाठी. हे सांगत बसलं तर मग दिमागाचं दही होते लक्षामध्ये, म्हणून तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बनलाय तो पाहू शकता. आता उभयान्वयी, उभयान्वयी म्हणजे काय? उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे जोडणे, म्हणजे दोघांना एकत्र करण्याचे काम कोण करते? उभयान्वयी अव्यय. इकडे बहीण आली एक, आणि लक्षामध्ये बऱ्याच या ठिकाणी बहिणी बायका म्हणजे इथंशी बऱ्याच काही अशा बाया असतात किंवा दोघाला एकत्र करतात दोघाला, हम्म आणि लक्षामध्ये म्हणजे लक्षात ठेवायचं की तर शब्दयोगी जसा आला तसं शब्दयोगी आली तशी उभयान्वयी आली, याल ना, उभयान्वयी सुद्धा आली. पण हे काय करते? दोघाला एकत्र आणण्याचं काम करते. दोघाला म्हणजे कोणाला हो? दोन दोन ज्यावेळेस शब्द असतील, दोन वाक्य असतील तर त्या दोन वाक्याला एकत्र आणण्याचं काम करते. याच्यामध्ये उभयान्वयी उदाहरणामध्ये आणि आहे, आणि म्हणजे नाव नाही बरं, आणि आणि अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि व अथवा किंवा नुसतं सांगणार लक्षामध्ये हे शब्द आहेत. आणि आणि शब्द काय करतो? मी गावाला जातो आणि परत येतो, समजलं का? म्हणजे मी गावाला जातो आणि परत येतो. आणि या शब्दाने काय झालं? वाक्य दोन जोडल्या गेले. जोडण्याचं काम कोण करते? उभयान्वयी करत असते. आणि लक्षामध्ये व पाऊस आला व संपला, तो आला व गेला. आणि लक्षामध्ये अथवा देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो, जे अथवा आहे ना, जायचं किंवा राहो मला गरज नाही, किंवा मराठी घ्यायचं किंवा इंग्लिश घ्यायचं हे तुझ्यावर डिपेंड आहे. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने म्हणजे दोघांना जोडण्यास, दोन वाक्यांना जोडण्याचं काम कोणतं करत आहे? तो उभयान्वयी अव्यय करत आहे मित्र हो. इथे नंतर आहे केवळ प्रयोगी अव्यय. केवळ प्रयोगी याच्यामध्ये याच्यामध्ये तिघी आल्या बाबा, हे उभयान्वयी हे ती लक्षात ठेवायचं तुम्हाला, लक्षात आणण्यासाठी सांगाल तुम्हाला मी. हे तिघी जे आहेत ना इकडं आहेत आणि लक्षामध्ये फक्त क्रियाविशेषण अव्यय इथं आहे. क्रियाविशेषण अव्ययापासून सुरुवात होते. शब्दयोगी उभयान्वयी केवळ केवळ प्रयोगी हे लक्षात राहण्यासाठी आहे. आणि लक्षामध्ये समजलं का? केवळ प्रयोगी म्हणजे काय? केवळ आणि केवळ प्रयोग करणे. बऱ्याच या ठिकाणी छत्तीस नखरेवाली असतात ना काही, आणि लक्षामध्ये बऱ्याच बऱ्यापैकी काही नाही, बऱ्यापैकी म्हणजे पन्नास टक्के चांगले असतात ते, पन्नास टक्के काही नखरे करतात. औच उई लक्षामध्ये <laughs> अगं बाई नको गय अरे चा. बघा केवळ प्रयोग आपला व्हिडिओ आहे, फार इंटरेस्टिंग जबरदस्त आहे. केवळ आणि केवळ प्रयोग त्याच्यामध्ये होत असतो. उदाहरणामध्ये बघा, एखाद्या लेडीजला थोडंसं काही टच झालंय, आईच लागलं म्हणतं का नाही, आणि लक्षामध्ये म्हणजे इथंशी शोकदर्शक असेल, मौनदर्शक असेल, आश्चर्यदर्शक असेल, प्रशंसादर्शक असेल, ओके, हे याच्यामध्ये येत असतात ते केवळ प्रयोगीमध्ये. केवळ आणि केवळ मनातील भावना ज्यावेळेस व्यक्त होत असतात ते केवळ प्रयोग होत असतो त्या ठिकाणी काय होतं, काय होत असतात ते. आता केवळ प्रयोगाचं असं एक असते बाबा, असं चिन्ह आहे, समजलं काय, असं चिन्ह आहे आणि त्या चिन्हाच्या अगोदर काय एखादी शब्द येते, अरे चा, अरे बापरे केवढा मोठा साप हा, लक्षामध्ये, अरे बाप रे असं चिन्ह, केवढा साप हा, चांगलं काढू दाखव, केवढा साप हा. ओके, हे जे अगोदर येत असतात कधी केवळ ज्या प्रयोगीमध्ये सुरुवातीलाच हे असे शब्द येत असतात, अरे चा, छुत, हुड, थुड असे शब्द ज्यावेळेस येत असतात ना, केवळ प्रयोग अव्ययाचे असतात, केवळ प्रयोग होत असतो. उदाहरण तुमच्या समोर एक साप आहे आणि तुम्ही चालले असेल, तुम्ही साप पाहिला, काय म्हणता एकदम, अरे चला का, अरे बापरे म्हणता. म्हणजे तुमच्या तोंडातून जे काही उद्गार बाहेर येते आणि त्या उद्गाराच्या माध्यमातून तुमच्या शरीरावर जे काही परिणाम केवळ प्रयोग होत असतो त्याला केवळ प्रयोग अव्यय म्हणतात ते. आता लक्षात राहिलं असेल बा, इकडे तीन काय आहेत लेडीज, एकच क्रियाविशेषण अव्यय आहे, येथून सुरुवात होते कशा, अविकारी आणि सवयीचा. नाम सर्वनामविशेषण क्रियापद, इकडं महत्वाचा आहे क्रियापद महत्वाचा आहे आणि लक्षात इकडं महत्वाचं आहे क्रियाविशेषण. ओके ना, क्रियापदापासून संपले क्रियाविशेषण लागते, म्हणजे सवय अव्यय, सवय आणि अव्यय काय आहे तुम्हाला समजलं असेल. कशा लिंगानुसार वचनानुसार पुरुषानुसार बदलते, हे बदलत नाहीत. आणि लक्षामध्ये आता अजून याच्यामध्ये उदाहरणं घेतले तर नवीन विद्यार्थ्यासाठी समजत नाही तुम्हाला, जोपर्यंत हे तुम्हाला ज्यापर्यंत तुम्ही भाग पाडत नाही त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला व्हिडिओ आहे लिंगानुसार वचनानुसार पुरुषानुसार कशा पद्धतीने बदलत असतात ते. ओके, तुम्ही बऱ्याच काही ठिकाणी आतापर्यंत पाहिले त्या त्यासाठी तुमचे लाख लाख धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्यापर्यंत पोहोचला असेल व्हिडिओ आणि इतरापर्यंत तुमच्या कोणी शालेय जीवनामध्ये असतील किंवा कॉम्पिटिशन किंवा स्पर्धेमध्ये असतील तिथपर्यंत शेवट शेवटला तुम्ही फक्त काय करा, शेअर करायला विसरू नका. एवढंच असं कसं असते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, मग तुमच्याकडून काहीतरी होऊ द्या ना आणि लक्षामध्ये, म्हणून तिथपर्यंत तुम्ही पोहोचते करा. ठीक आहे.